अरे अजून काय थोडा हा सध्या चाकण्यासाठी बनवला आहे.
तेवढा बस ना.
आमचे कुक आहेत रमेश कांबळे आणि दत्ताराम कांबळे आणि गजानन कांबळे. हा कसा मस्तपैकी तयार झाला आहे ग्रेव्ही, सध्या चाकण्यासाठी बनवलं आहे.
हा जरा एक चमच टाकू. हे व्यवस्थित ग्रेव्ही आहे चांगली
आणि श्रीकांत उगाच काम करतोय.
व्यवस्थित आणि चांगली झालेली आहे व्यवस्थित ग्रेव्ही एकदम.
हा मस्त मस्त. बघा का ह्यांच्याकडूनच आहे का?
आणि हे हा वाटण टाकलेलं आहे, तेच मी बोलत होतो.
होय. ए साहेबा, रमेश, इथे ये.
हे झणझणीत झालेली आहे.
मस्तपैकी आगरी मसाला टाकलाय, आगरी एकदम आगरी पद्धतीने बनवला आहे. हे सध्या आमच्या मंडळाचे खजिनदार पण आहेत, ते सध्या पैसे पुढे देणार. ग्रामस्थ मंडळ मेंदडी कोंड यांचा सध्या (get together) आहे.
ती वजरी बघ ह्याच्यामध्ये.
हे बघा आमच्या गावातले सर्व
वजरी वजरी बघ.
माणसं आलेत. हे बघा इकडे, ते बघा ते सुरेन कांबळे, हा हे सुनील गाणेकर.
वजरी वरती होती ना.
हा सर्व आता तयारी होते, तयारी. हे बघा सर्व कामामध्ये व्यस्त आहेत. हे बघा. हे सध्या थोडे
अरे या सोला या.
त्यांना येऊन 2 मिनिटं झाले तरी पण उभेच आहेत, काय करत नाही. हे कुणाल धुमाल खूप चांगले काम करत आहेत मंडळासाठी. आणि
मी बोल, मी हेच काम करतो, बाकी मला काम होत नाही. त्यांचं गेलं एक टोक आहे पण इंजिनियर.
थोडा मटण आहे बघा,
म्हणजे तू युट्यूबला व्हिडिओ टाकणार का स्पष्ट?
हा बघ. ह्या झाकण काय झाकण झाकण झाकण.
लांब पॅन्ट तरी घालायला सांगता ना.
असं लांब पेंड आहे. हे बघा. हा, एवढा कांदा आहे,
रमेश, दोन प्लेट नको, त्याच्यामध्ये कमी मोठी घे, मोठी घे, सगळे घेऊन ठेव.
टॅमॅटो, वाटण सर्व तयारी झाले.
अरे मग ती काका तरी पलटी मारायचं असं बोलतात.
हा मग तेच हो.
फोडणीला टाकण्याचं काम सुरू आहे. ते खूप गजानन कांबळे आणि रमेश कांबळे यांच्याकडे पूर्ण जबाबदारी दिली आहे. फोडणी देत आहेत सध्या,
हे कढीपत्ता आहे ना, कढीपत्ता.
अरे कुठं टाकतात ते ह्याच्यावर टाकून दिला.
फोडणी दिली आहे, फोडणी देत आहे सध्या.
त्यांना मटण धुवा लागेल ना, काय होते.
ए मसाला धुवा, हे मटण धुवायला घ्या चला. थांब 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 बघूया.
कांदा आली का
फोडणी सुरू झाले.
रमेश? कांदा घ्यायचा तुमचा.
थांब थांब थांब.
हा आता सर्वांसाठी थंड आलंय इकडे ते. हा
अरे त्याच्या त्याच्यावर ते दोघंच आले, ते मोठं आहेत ना, ते आहे ते पोटल्यातले दोघं जण बसले ना ते.
ही सर्व माणसं आहेत आमच्या गावातली.
एवढी माणसं आहेत बघा, केवढी माणसं त्यासाठी तयार झालाय सर्वांसाठी. थोडा टेस्ट टेस्ट करायला.
बघ जरा, हा बघ असा बघ, बघ असा जरा.
बरोबर आहे. धुवत आहे सध्या अविनाश कांबळे. आता मटण टाकत आहेत.
पुढे घे थोडं, पुढे घे, पुढे पुढे घे.
अरे
आता तू पाठीमाग याच्यात नको नको.
झालं आता टाकून.
मी नाही.
असं धरा जरा, धरा असा थोडा, धरा असा जरा, नाही तर मग गडबड होईल.
किती आहे मटण बघा.
तो आणा, तो आणा. असं पाण्यासाठी जाईल आता. तो पण आणा.
तू धुतले का?
हो धुतली ते मगाशी बोललो ते रुद्रमने धुतले.
धुवून धुवून ठेवलंय, धुवून बिवून सगळा ठेवलाय तो.
त्याच्यात त्याला धुवा लागेल ह्याला.
अजून काढायला लागेल.
कसं आहे अजून ह्याच्यात टाका लागेल,
तो भरलाय तो.
अजून ह्याच्यात टाका लागेल त्यातला.
काय मटण टाकायला लागेल ना, तो टोप भरला टाकाय बघता.
बरा जातो मोठा आहे, अजून ह्याच्यात टाका लागेल, एक वाडगा टाका लागेल.
मग
रमेश,
दुवा.
मिक्स करा, हा करायला लागेल ना ह्याच्या अनात.
अरे होते वाटे लावतात, थांब.
बोलल्याशिवाय कसं काय ब्लॉग कोण बघणं बस असंच बोलत कोण बोलत नाही.
यात नाही घेत, हा?
पण लिहिताना व्यवस्थित लिहा, लिहिताना व्यवस्थित लिहायचं.
ओके आता
(get together) लिहिणार बस झालं.
असा नाही होणार श्रीकांत, असा नाही होणार.
हे त्याला हे करा, बांधण करून टाका लगेच.
नाही नाही नाही, उठाय नाही श्रीकांतला, उठाय नाही.
नाही <laughs> उलट बाहेर पडशील.
श्रीकांत बसला ना
हे तो पारशील तू मटण तसंच ठेवला
हा
तिथं कुठं हे करता जोर लावतोस तू?
तो भलवते.
दे त्यांच्याशी.
अरे नाही, हा बाई, इथं बनवला आता माहिती पडलं ना.
हे बघा दत्ताराम
चौकात चौकात.
ते
कांबळे.
तुला जोर घेतच वेगळा का? हा जागा हलवतो.
रमे, तू पण तेवढाच होईल.
बघा दोन चोप चढवले आहेत.
वाटप चालू आहे.
चकण्याचं वाटप चालू आहे सध्या. तोंडी लावायला भालचंद्र कांबळे वाटपी आहे, त्यांनी बरोबर वाटवण्याचं भानगडी होती.
वाटपी आहे, नंतर मेसेज त्यांनाच केलं जाईल.
नाही, आमच्या तिकडे अलाउड नसतं, ड्रिंकिंग असतं ना.
हे फक्त बसून घ्या सगळ्यांनी, उभा एक पण उभं राव.
मस्त झणझणीत बनवलाय. हे सात कुपन आहेत सहकारी म्हणून. हे बघा
विवेक आता भरतीने.
मंडळाचे सेक्रेटरी आहेत. कुठं उपाध्यक्ष कुठं आहेत? हे इकडे आहे. हे उपाध्यक्ष आहेत. त्यांनी खूप मदत केली ह्याच्यासाठी, एवढ्या कार्यक्रमासाठी.
तुला शोधू हे घे ना फटाफट, प्लेट लाव तिकडे.
हे बघा, एवढी माणसं आहेत.
जास्त आला आता.
रामभाऊ कांबळे, गजानन जनार्दन कांबळे वसई, प्रकाश नावजी कांबळे,
हे बघा, एवढे वाटप चालू आहे. चकण्याचं वाटप एक तर
पांडुरंग नावजी.
सर्व मंडळी बसले इकडे. हे बघा, हे बघा, सर्व वाट्या तर वाटून झालेत पूर्ण. आता वाटप करायचं बाकी आहे फक्त.
ये नाही रे, ह्यांना जिंकणार सगळे.
वाटप करणं बाकी आहे. हे बघा, हे एवढी माणसं आहेत. हे बघा, वाटा भेटला आहे मला. हे बघा, रुद्रमणी कांबळे बघा रेडी होत आहे आता.
आम्हाला पण घेऊ.
तर झणझण आहे तुम्हाला पण आहे काय.
म्हणजे दातेला घे, दातेने तिकडे पॅक बनवला तिकडे.
मस्त झाला, एकदम मस्त वास येतोय खमंग.
वाचन करू नको.
अरे ते काय आपल्याला इथं ह्याच्यावर टाकायचं म्हणून बोलायला लागतं त्याचा.
टाकशील ना शेवटी. लग्न नाही काय माहिती.
लिंबू काप. व्हिडिओ व्हिडिओ डान्स करा. सध्या सर्व डान्स करत आहेत. अरे व्हिडिओ काढताय. अरे कोण बंद करताय? लिंबू पाणी.
चला आता मटण आमचा रेडी झाला आहे, तर वाटप सुरू होणार आहे थोड्या वेळात. एकदम झणझणीत दिसतोय ना, मस्तपैकी झालाय. हे आमचे रणपी आहेत, हे एक आहेत कांबळे आणि दोन कांबळे.
कांबळे बोल, मामा बोल ना.
हा हॅलो,
संजय बोला जरा.
वाटा जाग्यावर येणार आहे, कुणी उठायचा प्रयत्न करू नये.
वाटप सुरू झालंय आहे.
एवढी शांतता पाळा, आपल्याला लवकर लवकर घरी जायचं आहे.
हे बघा केवढी माणसं आहेत आमची.
आमचे
ज्या वाटप चालू आहे.
पाठवतो ना मी.
हे बघा केवढी माणसं.
पण तुम्हाला
हे उपाध्यक्ष वाटा घ्यायला आले, लक्ष्मण हरी कांबळे, सन्मान्य उपाध्यक्ष ग्रामस्थ मंडळ मेंदडी कोंड मुंबई.
रमेश चंद्रकांत कांबळे, नमस्कार नमस्कार. अध्यक्ष
आता वाटप होत आहे.
विवेक महादेव कांबळे.
बघा किती माणसं आहेत. हे बघा एवढी माणसं सध्यांचं वाटप सुरू आहे. आता जेवायला सुरुवात झाली आहे सर्वजण. हे बघा जेवायला करले सुरुवात. आम्ही पण आता जेवायला सुरुवात करतो. ह्याच्यात देऊ ना. चला जेवायला सुरुवात सर्व मंडळींनी केला आहे. ह्याच्यात देऊ, ह्याच्यात देऊ.
पाटील.
रसन असं भरवत आहे एकमेकाला. Thank you.
मग इकडेच
यावा मोबाईल.